मंत्रालयीन कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी मंत्रालयाच्या गेटवर आंदोलन केलं. वेतन श्रेणी, जुनी पेन्शन या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. या कर्मचाऱ्यांना जुना पेन्शन आणि वाढीव पे ग्रेड हवी आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
मंत्रालयीन कर्मचाऱ्यांनी जे आहे ते मंत्रालयाच्या बाहेर आंदोलन केलं. दुपारी मंत्रालयाचं कामकाज चालू असताना जे आहे ते मंत्रालयाच्या बाहेर जे आहे ती घोषणाबाजी केली आणि वेगवेगळ्या मागण्यांसाठी अचानक मंत्रालयातले जे शेकडो कर्मचारी जे आहेत ते आंदोलनासाठी जे आहे ते मंत्रालयाच्या गेटवरती उतरले आणि घोषणाबाजी जी आहे ती इथे त्यांनी सुरू केलेली आहे. नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. मंत्रालयीन कर्मचारी आपल्या सोबत आहेत, ऑन ड्युटी ते आंदोलनावरती गेलेले आहेत. काय तुमच्या मागण्या थोडक्यात सांगा.
मी मंत्रालय कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष रवींद्र मंजुळे. आज आम्ही इथे द्वारसभा आयोजित केलेली आहे. ते ते प्रामुख्याने मंत्रालयातील लिपिक लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक कक्ष अधिकारी या दोन्ही संवर्गाच्या मागण्या प्रामुख्याने मागण्याबाबत इथे एकत्र जमलेलो आहोत. आमच्या दोन ज्या मागण्या आहेत प्रामुख्याने विशेषतः जे लिपिक टंक मंत्रालयातील लिपिक आहेत त्यांना रुपये चोवीसशे ग्रेड वेतन ही बक्षीस समिती साहेबांनी जो सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने जो जे अहवाल मांडलेला होता त्या अहवालामध्ये आमचं नमूद आहे, तरी सुद्धा शासनाने हे न स्वीकारता.
निश्चित आणखीन काही प्रतिनिधी आहेत जे नेतृत्व करतात, काय प्रमुख मागण्या आहेत आणि अचानक तुम्ही इकडे गेटवरती जे आहे ती आंदोलन का सुरू केलं?
ही निदर्शनं आणि हा संप दोन दिवसाचा संप अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा आहे आणि देशातले सगळे राज्य शासकीय कर्मचारी, केंद्र सरकारी कर्मचारी आपल्या मागण्यांसाठी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तीन दिवसाचा संप आम्ही केला होता, त्यामुळे आम्ही संप केलेला नाही, पण आजची निदर्शनं महाराष्ट्रभर आहेत. त्याचं प्रमुख कारण एक आहे, ते म्हणजे जुनी पेन्शन योजना लागू करा आणि वेतन श्रेण्यामधली जी त्रुटी आता सध्या सरकारने केलेली आहे ती दूर करा. मग सहाय्यक कक्ष अधिकारी असू दे, लिपिक असू दे, त्यांच्या वेतन श्रेण्यामध्ये फरक केलेला आहे आणि हा फरक आम्हाला नको आहे. जे केंद्राप्रमाणे आहे ते तातडीनं आम्हाला मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी महत्वाची एक मागणी, रिक्त पदं या राज्यामध्ये जवळपास अडीच लाख आहेत आणि ही रिक्त पदं भरा, अशा मागणीसाठी आजचे निदर्शन आहे.
वेतन श्रेणी असेल, जुनी पेन्शन असेल किंवा रिक्त पद असतील, या मागणीसाठी कर्मचारी आंदोलन आपण बघतोय. मंत्रालयाच्या गेटवर दुपारची वेळ आहे आणि असं काम सुरू असताना जोरदार घोषणाबाजी जी आहेत ते चालू आहेत. ग्रेड पे ग्रेडच्या बाबतीमध्ये जे प्लाकार्ड्स आहेत किंवा पोस्टर्स आहेत ती दाखवले जात आहेत. एकंदरीतच आता मंत्रालयीन कर्मचारी सुद्धा आपल्या मागण्यांसाठी आक्रमक होताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन खडक सिंग सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.